ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा मेच्या जबरदस्त भागामध्ये सत्याचा दणदणीत विजय झालाय. हो, सत्याचा विजयच झालाय. दामिनी कोर्टामध्ये तोंडावरती आपटले. कोणतीही तिची आर्ग्युमेंट योग्य पद्धतीने बसलीच नाही. प्रत्येक आर्ग्युमेंट अर्जुनने खोडून काढले आणि या सगळ्यात साथ कुणी दिले तर रविराजांनी. हो, रविराजांनी पहिल्यांदा सत्याची कास धरत प्रियाच्या विरोधात स्टेटमेंट दिलंय. प्रिया ही खोटं स्टेटमेंट देते याची पुष्टी करण्यासाठी रविराजांनी असं काही स्टेटमेंट कोर्टामध्ये येऊन दिलंय की या सगळ्यामुळे केसच पलटले आणि रविराजांच्या एका स्टेटमेंटमुळे दामिनीला कोणतीही आर्ग्युमेंट करता येत नाही. रविराजांनी असं काय केलंय, अर्जुनची मदत का केली, विटनेस बॉक्समध्ये येऊन काय सांगितलं, सगळं सगळं पा इकडे सायलीने साक्ष दिल्यावरती लगेचच दामिनी चिडते आणि ती सांगते, अर्जुन सुभेदार हे जर का इतके नामी वकील आहेत तर त्यांना माहिती असलं पाहिजे की त्यांच्या बायकोची साक्ष चालणार नाही, कारण ती एक कॉम्प्रोमाइज विटनेस आहे. यावरती अर्जुन म्हणतो, शंभर टक्के मला हे माहितीच होतं तुम्ही हे सगळं बोलणार, म्हणून मला कुसुम राऊत यांना साक्षीदार म्हणून कोर्टामध्ये बोलवायचं आहे. फायनली कुसुमला कोर्टामध्ये बोलावल्यावरती कुसुमची साक्ष घेतली जाते आणि कुसुमला विचारलं जातं की तुम्ही सांगू शकाल का की विलासला लिहिता वाचता येत होतं का? यावरती कुसुम सांगते, अजिबात नाही. कारण ना विलास या सगळ्यामध्ये त्याला जेव्हा वाण सामानाची यादी करायला सांगितली ना तेव्हा त्याला वाण सामानाची यादीसुद्धा साधी करता नाही आली. आणि एके दिवशी कुरिअर आलं होतं आश्रमामध्ये आणि ज्या वेळेला कुरिअर आलं त्यावेळेला विलासला त्या कुरिअरवरचं नावसुद्धा वाचता येत नव्हतं आणि त्यामुळे विलासला लिहिता वाचता काहीही येत नव्हतं, त्याला साधी अक्षर ओळखसुद्धा नव्हती. असं म्हणत कुसुम आपला अनुभव या सगळ्यामध्ये शेअर करते आणि त्यानंतर अर्जुन कुसुमला विटनेस बॉक्समधून खाली जायला सांगतो आणि त्यानंतर अर्जुन सांगतो की यानंतर मला आता तिसरं स्टेटमेंट घ्यायचं आहे, ते म्हणजे खुद्द मधुकर पाटील यांचं. मग मधुकर पाटलांना सांगितलं जातं की तुम्ही बोला. त्यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, हो, आश्रमात असल्यापासून विलासने साधं कधी वर्तमानपत्र सुद्धा वाचलं नाही. मला वाटलं होतं की तो आल्यावरती आश्रमाच्या लिखापडीमध्ये मला थोडीफार मदत होईल, म्हणून मी त्याला काही गोष्टी लिहायला किंवा लिखापडी करायला सांगितलं तर त्यावेळेला त्याला काहीही लिहिता येत नव्हतं, वाचता येत नव्हतं आणि कोणत्याही प्रकारे तो आता काहीही लिहू वाचू शकत नव्हता. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दामिनी उभी राहते आणि स्वतः मधुकर पाटील हे एक खुनी म्हणून या कोर्टामध्ये उभे आहेत. जर ते खुनीमधून या कोर्टामधून उभे असतील तर त्यांची साक्ष कशी काय आपण घेऊ शकतो? ही गोष्ट सुद्धा अर्जुन सुभेदार यांना समजायलाच पाहिजे ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी कोर्टासमोर एकूण तीन साक्षीदार उभे करेन. कोर्ट ठरवेल ना त्यातली कुणाची साक्ष ग्राह्य धरायची, कुणाची साक्ष ग्राह्य धरायची नाही, हे सगळं सगळं आपण आता कोर्टावरती सोपवूया आणि कोर्टाला या सगळ्यामध्ये ठरवू देऊया की जे काय करायचं आहे ते ते कोर्ट करेल. त्यामुळे दामिनी देशमुख मी तीन साक्षीदार दिलेले आहेत. आता मात्र दामिनी म्हणते या सगळ्याचा मुद्दा काय आहे की तुम्हाला या सगळ्या मुद्दा मांडायची गरज का पडली की त्याला लिहिता वाचता येत नाही म्हणून साक्षी तिकडे गेली होती. हा साक्षी तिकडे गेली होती यासाठी त्याला लिहिता वाचता न येणं हा मुद्दा उपयोगाचाच नाही आहे ना. यावरती अर्जुन म्हणतो माझा मुद्दा हा नाहीच आहे की साक्षीला तिकडे जाण्याची गरज पडली कारण त्याला लिहिता वाचता येत नव्हतं. माझा मुद्दा जो काही आहे ना तो मुद्दा मी तुम्हाला आत्ता पुढे सांगणार आहे. तुम्ही शांत बसून घ्या, मी एक एक माझे मुद्दे अगदी पद्धतशीररित्या मांडत आहे, कोणतीही घाई करू नका. त्यानंतर मग आता अर्जुन सांगतो कोर्टात हे तर सिद्ध झालं की विलासला अजिबात लिहिता वाचता येत नव्हतं. मग विलासने जो काही मेसेज केला होता तो मेसेज तो मेसेज कसा, कुठून, कोणी टाईप केला? विलासला जर लिहिता वाचता येत नाही तर हा मेसेज खुद्द त्यांनी करणं ही गोष्ट शक्यच नाही आहे ना. असं म्हटल्यावरती इकडे आता दामिनी सांगायला लागते मग तो मेसेज टाईप करण्यामध्ये त्याला कोणी मदत केली असेल. यावरती अर्जुन म्हणतो खुद्द दामिनी देशमुखच सांगतायत हा की हा मेसेज टाईप करण्यासाठी कुणीतरी मदत केली असेल, म्हणजे कुणीतरी म्हणजे कोण, तिथे कोण होतं? मधुभाऊ खुद्द करणार नाहीत, मग तिसरी व्यक्ती म्हणजे कोण? तर इकडे आता तन्वी किल्लेदार. मग दामिनी देशमुख यांचं असं म्हणणं आहे की तन्वी किल्लेदार यांनी हा मेसेज टाईप केला आणि यांनी हा मेसेज टाईप करून पाठवला का? यावर दामिनी म्हणते नाही नाही, तुम्ही माझ्या तोंडात काहीही वाक्य टाकू नका, मी असं काही म्हटलं नाही, कुणीतरी त्यांना मदत केली असेल असं म्हटलं. अर्जुन म्हणतो तेच तर मी स्टेटमेंट सांगतोय ना, कुणीतरी मदत केली म्हणजे कोण करणार? खुद्द मधुभाऊ टाईप करायला मदत करतील का की त्यांच्यापासून धोका आहे? नाही ना. मग तन्वी किल्लेदार यांच्या स्टेटमेंटनुसार तिकडे तीनच माणसं होती, जर तीनच माणसं ती होती तर टाईप कोण करणार? आता हाच माझा फक्त मुद्दा आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनीकडे मुद्देच नसतात, तिचे मुद्देच संपलेले असतात, कारण कोर्टामध्ये अनएक्सपेक्टेड सगळं घडलेलं असतं आणि त्यामुळे दामिनी म्हणते हा मुद्दाच नाहीये ना, कुणी मेसेज टाईप केला, खून झालाय, मधुभाऊने तो खून केलाय, हा मुद्दा आहे. यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही, अजून एक वेगळाच मुद्दा आहे, तुम्ही जरा शांत बसून घ्या, माझे एक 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 मुद्दे कोर्टासमोर मी पेश करणार आहे, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता अजिबात अजिबात मला आता थांबवू नका, जे काही आहे ना ते सगळं सगळं आता मी सांगत आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन सांगतो मला कोर्टासमोर एक एन्व्हलप सादर करायचा आहे आणि त्या एन्व्हलपमध्ये याचं उत्तर आहे. मग कोर्टामध्ये आता इकडे पोस्टमार्टमचा रिपोर्ट सादर करण्याआधी तिकडे आता प्रियाला बोलवलं जातं. प्रियाला बोलवल्यावरती मग आता अर्जुन तिची चौकशी करायला लागतो. तो पण अर्जुन प्रियाला सांगायला लागतो, तुम्ही सांगा की विलासने कधी मेसेज टाईप केला होता, तुम्ही पाहिलं होतं का? म्हणजे तुम्ही ज्या वेळेला लपून बसला होता त्यावेळेला विलासने तिकडून मेसेज केला का? तुम्ही लपून बसलात त्या ठिकाणावरून तुम्हाला दिसलं का की विलासने कुणाला कधी कुठे कसा मेसेज केला ते तुम्ही सांगू शकाल का? की त्यावेळेला अचानकपणे आपल्या जीवावरती आल्यावरती विलासला लिहिता वाचता यायला लागलं. आता प्रियाला आठवतं विलास कसा लिहील कसा वाचेल, कारण आपणच या सगळ्यामध्ये मेसेज केला होता आणि आपणच हा मेसेज टाईप करून पाठवला होता. हे ज्या वेळेला आता प्रियाला आठवतं, प्रिया पूर्णपणे गडबडते. गडबडलेली प्रिया आता काय उत्तर देऊ तिला काही कळत नसतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, बोला, तुमच्या उत्तराची आम्ही इकडे वाट पाहतोय, तुम्ही सांगा आम्हाला कुणी मेसेज टाईप केला, म्हणजे विलासने मेसेज टाईप केलेला तुम्ही बघितलात का? यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, मला दिसलंच नाही, मला नाही दिसलं की या सगळ्यामध्ये हा मेसेज कोणी टाईप केलाय ते. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा, मग तुम्ही तिकडे लपून बसायच्या आधीच विलासने मेसेज टाईप केला असेल, बरोबर ना? प्रिया म्हणते, हां हां असंच असेल, मी लपून बसायच्या आधीच विलासने मेसेज टाईप केलेला असू शकतो. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, आता मला कोर्टासमोर अजून एक गोष्ट दाखवायची आहे. असं म्हणत मग आता तो पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आणि त्यानंतर केलेले मेसेजची वेळ हे अर्जुन कोर्टासमोर सादर करतो आणि जज साहेब ते पाहतात. ज्यावेळेला जज साहेब हे पाहतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने दामिनी देशमुख गडबडलेली असते, तिला या गोष्टी एक्सपेक्टेडच नसतात. मग त्यावरती अर्जुन सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये आता विलासचा मृत्यू झाल्यानंतर दीड तासानंतर मेसेज केला गेलेला आहे. म्हणजे विलासच्या मृत्यूनंतर तो इतका डेस्परेट झाला की तो उठला आणि त्याने आता या सगळ्यामध्ये लिहिता वाचता यायला लागलं त्याला आणि त्याने मेसेज केला का? म्हणजे काय नक्की जादू झालेली आहे? विलासच्या मृत्यूनंतर हा मेसेज कुणी केला असेल या संदर्भात आपण थोडी चर्चा करूया. म्हणजे मला सांगायचं आहे की तन्वी किल्लेदार यांच्या स्टेटमेंटनुसार जर तीनच माणसं तिकडे होती तर याचा अर्थ तन्वी किल्लेदार यांनी मेसेज केलेला आहे. आणि जर मधुभाऊंच्या स्टेटमेंटनुसार आपण पाहायला गेलं की साक्षी शिकरे तिकडे होती, मग साक्षी शिकरेने मेसेज केलाय. मग आता कोणती गोष्ट को ग्राह्य धरायची आणि कोणती गोष्ट ग्राह्य धरायची नाही ही आता मला विचारायचं आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते दामिनी, याचा काय अर्थ होतो? जर का मेसेज कुणीही केलाय, उशिरा केलाय, याचा अर्थ हा नाही ना होत की माझी साक्षी शिकरे ही अशील गुन्हेगार आहे. अर्जुन म्हणतो, मी अजून खुनापर्यंत आलेलोच नाहीये, मला एक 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 मुद्दा स्टेप बाय स्टेप मांडायचा आहे, मग शेवटच्या क्षणी मी खुनापर्यंत येऊन पोहोचणारच आहे. दामिनी देशमुख यांनी कोणतीही घाई करत नसावी असं मला सांगायचं आहे. असं म्हणत अर्जुन दामिनीला पूर्णपणे तोंड बंद करायला सांगतो आणि दामिनी पूर्णपणे निश्चित खाली पडते. रविराजांना या सगळ्यामध्ये आता काही बोलताच येत नाही, कारण त्यांना पूर्णपणे आता या गोष्टीवरती विश्वास असतो की काहीही झालं तरी अर्जुन काही खोटं बोलत नाहीये किंवा अर्जुन या सगळ्यामध्ये काही खोटं सांगत नाहीये, त्यांची आता खात्री पटलेली असते. म्हणून एका पॉइंटला आता स्वतः रविराज अर्जुनच्या बाजूने साक्ष देण्यासाठी मनाची तयारी करत असतात. अश्विनला सुद्धा आता ही गोष्ट पटलेली असते. मग आता अर्जुन सांगायला लागतो, मग हा मेसेज केला कुणी हा सुद्धा मुद्दा आहे ना. तन्वी किल्लेदार, तुम्ही सांगू शकता का की हा मेसेज कुणी केला? तुम्ही केला होतात का की साक्षी शिकरे यांनी केला होता? बोला, हा मेसेज कुणी केला? प्रिया म्हणते नाही नाही, मी काही मेसेज वगैरे टाईप केलेला नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो मग साक्षी शिकरे यांनी केला का? यावरती प्रिया म्हणते नाही. अर्जुन म्हणतो मग तुम्ही की साक्षी, साक्षी की तुम्ही, लवकर बोला, तुमचं स्टेटमेंट खरं मानायचं की साक्षीचं स्टेटमेंट खरं मानायचं? तुम्ही खरं बोलताय की साक्षी खरं बोलते? असं म्हणत अर्जुन तिला पूर्णपणे पूर्णपणे या सगळ्यामध्ये आता गुरफटून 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 टाकतो आणि प्रियाच्या तोंडून सत्य वदवण्यासाठी अर्जुननी ही केलेली ट्रेक असते आणि त्यामध्ये प्रिया चांगलीच अडकते. तिला कोणत्याही बाबतीत काहीही बोलता येत नाहीये आणि मग प्रिया या सगळ्यामध्ये सांगायला लागते, नाही मी नाही मेसेज केला, तन्वी इकडे प्रिया साक्षीने नाही मेसेज केला, मला नाही माहिती कुणी मेसेज केला, असं म्हणत प्रिया गडबडणार गडबडणार गडबडणार. त्यातच रविराज उठतात. रविराज उठतात आणि रविराज सांगतात, मिलॉर्ड मी तन्वी किल्लेदार यांचा वकील आहे, त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचं बर्डन येईल अशी त्यांची चौकशी होऊ नये, त्यांची मानसिक स्थिती ठीक नाही आहे. इथेच रविराज पूर्णपणे अर्जुनची मदत करणार असतात. कसे ते आपण पुढे बघणार आहे. आत्ता आपल्याला असं वाटतं की रविराजांनी प्रियाची बाजू घेतली, पण नाही, हे स्टेटमेंट प्रियाच्या विरोधातच जाणार असतं आणि कसं ते सगळं पुढे उलगडणार असतं. त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागतात जज साहेब अर्जुनला की या सगळ्यामध्ये त्यांची नॉर्मली चौकशी घेण्यात यावी. यावरती मग आता प्रिया थोडीशी नॉर्मल होते. चला बापाने कसं का होईना आपली बाजू घेतली असं म्हणत तिला जरासा आनंदच होतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे दामिनीकडे काय मुद्दाच उरत नाही. काय करायचं, कसं करायचं, हिला कसं समजवायचं ह्या अर्जुन सुभेदारला की आता बाद झालं. त्यावरती दामिनी उठते आणि अर्जुन सुभेदार हे सगळं करून काय सिद्ध करणार आहेत हे मला कळतच नाहीये. मुळातच मेसेज कुणी केला होता किंवा मेसेज त्याला टाईप करता येत नव्हता म्हणून तिसरा कुणी केला किंवा तो मृत्यूनंतर मेसेज कसा पोहोचला किंवा अजून अनेक काही गोष्टी ते जे काही कोर्टासमोर सादर करतायत ना, याच्याने गोष्ट बदलत नाहीये की मधुभाऊंनी खून केलाय. मुळातच या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार हे नको त्या गोष्टींचा उहापोह करत बसलेले आहेत आणि त्याच्याने फॅक्ट कधीही बदलला जाणार नाहीये. मुळातच तन्वी किल्लेदार या एक I witness आहेत, त्यांच्यावरती हे असे आरोप करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. आणि या सगळ्यामध्ये आता यांच्यावरती आरोप करत असताना अर्जुन सुभेदार ही गोष्ट का विसरत आहेत की काहीही झालं तरीसुद्धा मुळातच खून हा मधुभाऊंनी केलाय हे या आय विटनेसने सांगितलेलं आहे.
पिस्तुलावरती त्यांचे ठसे सापडलेले आहेत. हे सगळं जर का आता घडलेलं आहे तर मग या सगळ्यामध्ये तन्वी किल्लेदार हे सगळं असं बोलतायत किंवा त्यांना काय होतंय हे सगळं सगळं आता विचार करणं किंवा हे करणं पूर्णपणे चुकीचंच आहे ना. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी कोर्टासमोर सगळं सगळं सांगत आहे. मी कोर्टाच्या समोर आता मुळातच तुम्ही जे सांगताय ना की तुमची तन्वी किल्लेदार हिने जे स्टेटमेंट दिले त्या स्टेटमेंटवरती मधुकर पाटलांना फाशी व्हायला पाहिजे किंवा मधुकर पाटील दोषी आहेत हे मी सांगतोय, पण मुळातच तन्वी किल्लेदार या किती खरं बोलतायत किती खोटं बोलतायत या सगळ्याचा माझ्याकडे जबरदस्त पुरावा आहे आणि तो पुरावा मी कोर्टासमोर सादर करणार आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे ताबडतोब अर्जुन सांगतो, मी जे आत्ता एन्व्हलप कोर्टामध्ये सादर करणार आहे ना त्याच्यानंतर तन्वी किल्लेदार या किती खरं बोलतायत आणि किती खोटं बोलतायत हे एका झटक्यात कोर्टासमोर येणार आहे. आता मात्र इकडे सगळेच हादरतात. अर्जुनच्याकडे असं नक्की काय पुरावा आहे की ज्याच्यामुळे प्रिया खोटं बोलते हे सिद्ध होणार आहे असं म्हटल्यावर ती सगळ्यांना जरा धक्का बसतो आणि मुळात मोठा धक्का बसतो दामिनीला, कारण तिला साधारण अंदाज असतो की अर्जुन या सगळ्यामध्ये काय पुरावा सादर करणार आहे. ज्याची तिला भीती असते ते म्हणजे डॉक्टर राऊत यांचं रिपोर्ट आणि तेच कोर्टामध्ये निर्णायक ठरणार असतात. मग आता अर्जुन सांगतो, मी तन्वी किल्लेदार यांची सायकोलॉजिस्टच्या सोबतीने मी सगळी चौकशी करण्याचं ठरवलं होतं आणि त्याच वेळेला सायकोलॉजिस्ट राऊत यांनी ती चौकशी केली आणि त्या चौकशीचे हे रिपोर्ट. मग आता रिपोर्ट ज्या वेळेला कोर्टासमोर सादर केले जातात त्यावेळेला मग आता कोर्टासमोर रिपोर्ट आल्यानंतर त्यामध्ये आता लिहिलेलं असतं की तन्वी किल्लेदार या खोटं बोलत आहेत आणि तन्वी किल्लेदार यांची साक्ष ग्राह्य धरली जाऊ नये. अर्जुन सांगतो, थोडक्यात याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की तन्वी किल्लेदार यांच्या एकंदर हावभावावरून त्या खोटं बोलतायत आणि त्या खोटं बोलून पुरावा मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करतायत हे राऊत यांनी याच्यात थोडक्यात लिहिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया गडबडते. आपण केलेल्या चौकशीमध्ये आता या सगळ्यामध्ये आपण आता पूर्णपणे अडकलेलो आहोत हे तिला समजतं आणि त्यामुळे प्रियाचा आता चेहरा पूर्णपणे पडतो. पण हे सगळं होऊन सुद्धा आता ताबडतोब लगेचच इकडे दामिनी आता सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, हे रिपोर्ट आहेत खरे पण अर्जुन सुभेदार यांनी हे रिपोर्ट मॅन्युपुलेट केले असतील तर? यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, मी हे रिपोर्ट मॅन्युपुलेट करण्याचा प्रश्नच येत नाहीये, कारण त्यावेळेला एक प्रामाणिक वकील त्या ठिकाणी उपलब्ध होते आणि ते प्रामाणिक वकील तिकडे असल्यामुळे रिपोर्ट कोणतेही आता मी बदलू शकत नाही आणि ते प्रामाणिक वकील आहेत स्वतः तन्वी किल्लेदार यांचे वडील रविराज रविराज किल्लेदार आणि त्यामुळे रविराज किल्लेदार यांना मी विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छितो.
असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच कुसुम सांगायला लागते, वा वा चैतन्य सर, अर्जुन सर आज काय करतायत बघा तरी. आज या प्रियाचा बरोबर पर्दाफाश झालेला आहे आणि आज खोट्यावरती खऱ्याची जीत झाले. यावरती चैतन्य सांगायला लागतो, हो कुसुमताई ही तर सुरुवात आहे, तुम्हाला माहीत नाही अजून पुढे काय होणार आहे ते. मी तुम्हाला सांगतोय ना, आता तुम्ही बघत राहा, ही तर खरी सुरुवात आहे. ज्या वेळेला प्रियाचा खरा पर्दाफाश होईल ना त्याच वेळेला तुम्हाला कोर्टात कळेल अर्जुन काय धमाका करणार आहे ते. असं म्हणत पिक्चर अभी बाकी है असं म्हणत आता चैतन्याने अजून धमाकेदार गोष्टी घडणार आहेत हे सांगितल्यावरती कुसुमची उत्सुकता वाढते, नक्की आता कोर्टामध्ये काय होणार आहे म्हणून. तोपर्यंत इकडे आता अर्जुन षटकारावरती षटकार मारत असताना इकडे आता सांगायला लागते दामिनी, तुम्ही हे असं बोलताय पण आम्ही तुमच्या स्टेटमेंटवरती कसा विश्वास ठेवावा? यावरती अर्जुन म्हणतो, हो मी सांगतोय ना की मी आत्ता रविराज किल्लेदार यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवू इच्छितो, ते या सगळ्यावरती हायलाईट टाकू शकतील. मग रविराज किल्लेदार आपला कोट काढतात आणि विटनेस बॉक्समध्ये येतात. येताना प्रिया आणि त्यांची मध्येच गाठभेट होते आणि प्रियाकडे रागा रागा जळजळीत कटाक्ष टाकत रविराज पाहतात, जेणेकरून प्रियाला समजतं की आपलं काही आता खरं नाहीये. मग रविराज विटनेस बॉक्समध्ये येऊन आता खरा धमाका उडवून देणार असतात. मग आता इकडे अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला ॲडव्होकेट किल्लेदार म्हटलं तर चालेल ना? यावरती रविराज म्हणतात हो. मग अर्जुन सांगायला लागतो, मला तुम्हाला इतकंच विचारायचं आहे की ज्या वेळेला राऊत हे तिकडे आले होते त्यावेळेला तुम्ही तन्वी किल्लेदार यांच्यासोबत होतात ना? यावरती रविराज सांगतात, हो मी त्यांच्यासोबत होतो. मग आता अर्जुन सांगतो, तुम्हाला कोणत्याही पॉइंटला असं वाटलं का की या सगळ्यामध्ये आता राऊत हे कोणता खोटा पुरावा देतील किंवा मी त्यांना कोणता खोटा पुरावा देण्यासाठी मॅन्युपुलेट करत आहे असं तुम्हाला वाटलं का? यावरती रविराज किल्लेदार सांगायला लागतात, नाही, मी मुळातच राऊत यांना ओळखतो, त्यांची प्रामाणिकता, त्यांची ॲबिलिटी आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवरती माझा विश्वास आहे. ते असं कोणत्याही प्रकारचं खोटं स्टेटमेंट देणार नाहीत याची शंभर टक्के खात्री आहे, कारण मी त्यांना आजच नाही तर या आधीपासून ओळखतोय आणि त्यामुळे ते कोणतंही खोटं स्टेटमेंट देणार नाहीत याच्यावरती माझी खात्री आहे. आणि तिथे जो काही प्रकार घडला, तन्वी किल्लेदार या ज्या वेळेला स्टेटमेंट देत होत्या त्यावेळेला असे काही प्रकार घडले, त्याबरोबर भांबावून गेल्या होत्या आणि त्यामुळे राऊत यांनी जे काही स्टेटमेंट दिलंय ते बरोबरच आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला वाटतंय का की मी त्यांना मॅन्युपुलेट केलं? यावरती रविराज किल्लेदार म्हणतात, नाही, म्हणजे अर्जुन सुभेदार यांनी कोणत्याही प्रकारचं मॅन्युप्युलेशन केलेलं नाही आहे आणि जे काही घडलं ते माझ्या नजरेसमोर घडलेलं असल्यामुळे मला या सगळ्यामध्ये आता कोणतीही शंका येत नाही आहे की हे रिपोर्ट मॅनेज केलेत किंवा हे रिपोर्ट खोटे आहेत. या संदर्भात या रिपोर्टची सत्यता त्याचा मी पुरावा देऊ शकतो की हे रिपोर्ट खरेच आहेत. दोघंही जण अर्जुन सुभेदार आणि राऊत डॉक्टर शशांक राऊत या सगळ्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. झालं. आता इकडे मुळातच रविराजांनी हे स्टेटमेंट दिल्यावरती दामिनीची पार हवाच निघून जाते.
दामिनी पुरती गडबडते की ह्या रविराज किल्लेदारला खरं बोलायची इतकी काय खुमखुमी आले, पण खऱ्याची जीत होत जाते त्यावेळेला खोट्याला वाव नसतो, हेच खरं असतं. रविराज सुद्धा खऱ्याची साथ देतात आणि खाली येऊन बसतात. खाली येऊन बसल्यावरती प्रिया त्यांच्याकडे पाहते, तिला नजर मिळवायला सुद्धा भीती वाटत असते. तोपर्यंत अर्जुन सांगतो, हे झालं रविराज किल्लेदार यांचं स्टेटमेंट. यानंतर मला खुद्द शशांक राऊत यांचं आता स्टेटमेंट घ्यायचं आहे. आणि त्यावेळेला राऊत डॉक्टरांना बोलवलं जातं आणि त्यावरती आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, तुम्ही सांगाल का की तुम्ही हा रिपोर्ट का दिलात? यावरती राऊत सांगतात, आम्ही ना माणसाची बॉडी लँग्वेज, त्याची बोलण्याची पद्धत, त्याची बोटांची हालचाल आणि हे सगळं हातवारे हे सगळं ज्यावेळेला पाहतो ना त्यावेळेला तन्वी किल्लेदार या पूर्णपणे आता खोटं बोलतायत हे आम्हाला कळालेलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता तन्वी किल्लेदार हे सगळं सगळं खोटं बोलतायत या गोष्टी पूर्णपणे सिद्ध झालेल्या आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोर्टासमोर शशांक राऊत यांनी स्वतःचं स्टेटमेंट दिल्यावरती एक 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 गोष्टी आता पूर्णपणे आता सिद्ध सिद्ध होत चाललेल्या आहेत. आणि त्यामुळे आता इकडे गडबडलेली प्रिया आता पूर्णपणे हे होत असते आणि शशांक राऊत आपलं स्टेटमेंट देतात की या सगळ्यामध्ये हे पूर्णपणे अनबायस आहे. यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला काही सांगितलं होतं का असे रिपोर्ट द्या? यावरती आता इकडे ते सांगतात, नाही, कोणतंही मला बंधन आलेलं नाहीये माझ्यावरती हे करण्यासाठी. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात जज साहेब दामिनीला की तुमचं आता ओपनिंग स्टेटमेंट तुम्ही देऊ शकता. दामिनी काय देणार स्टेटमेंट? पण दामिनी सांगायला लागते, काहीही झालं तरीसुद्धा फॅक्ट बदलत नाहीये की मधुकर पाटील हेच खुनी आहेत, त्या बंदुकीवरचे ठसे आणि आमची आय विटनेसचं हे. यावरती अर्जुन म्हणतो, आय विटनेसचं सत्य काय आहे हे आत्ता आपण बघितलंय. मुळातच आय विटनेसने किती खरं बोलावं, किती खोटं बोलावं किंवा I witness किती ख खोटारडी आहे हे कोर्टासमोर सिद्ध झालेलंच आहे. आणि त्यामुळे त्यामुळे आय विटनेसचा कोणताही हे सांगू नका आणि पुरावे कसे मॅन्युप्युलेट केलेत हे सुद्धा मी कोर्टासमोर सांगितलंय. त्यामुळे मधुभाऊ डावखुरे आहेत आणि डावखुरे मधुभाऊ बंदूक चालवूच शकत नाहीत. त्या उजव्या हाताने, त्यांच्या उजव्या हातात बंदूक होती, ठसे उजव्या हाताचे आहेत आणि डाव्या हाताचे बिलकुल ठसे नाही आहेत. त्यामुळे या सगळ्यामध्ये I witness पण गेला, हे तुमचे बंदुकीचा पण पुरावा गेला आणि सगळं सगळं आता संपलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खुनाच्या रात्री दोन तास साक्षी शिकरे कुठे होत्या हे तर आपण दाखवलंच नाहीये ना. मग असं म्हणत अर्जुनने शेवटचा पॉइंट मांडला आणि कोर्टात षटकार मारलाय. त्यानंतर दामिनीला चिडवत आता इकडे म्हणजे कोर्टाचं स्टेटमेंट झाल्यानंतर कोर्टाची हिअरिंग संपते, त्यावेळेला सायली सांगते, गेल्या वेळेला तुम्ही आता अर्जुन सुभेदार यांना म्हटला होता की त्यांचा कॉन्फिडन्स कमी पडलाय, पण आज काय झालं, तुमचा ओव्हर कॉन्फिडन्स कमी पडला का? यावरती दामिनी सांगते, पण केस अजून संपले कुठे? अर्जुन म्हणतो, केसची एक दोन हिअरिंग आहेत आणि या दोन हिअरिंगला तुम्हाला असं चितपट करणार ना की तुम्ही उभ्या पण राहू शकणार नाही, ही केस मीच जिंकणार, असं म्हणत दामिनीला तोंडावरती आपटत मान खाली घालत दामिनी निघून गेलेली आहे आणि अर्जुनची जीत झालेली.